नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा आपले Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित यातील पहिला पाठ भौमितिक रचना यामधील जो सरावसंच 6 दिलेला आहे त्यातील प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या सराव संचासाठी आपल्याला प्रामुख्याने रेषाखंडाची एकरूपता दिलेली आहे. मग रेषाखंडाची एकरूपता कशी मोजतात, कशाच्या साहाय्याने मोजतात आणि एकरूपतेचे चिन्ह कोणते आहे, त्याला कसे वाचतात, ह्या सर्व गोष्टी आपण या सराव संचासाठी शिकलेलो आहोत. तर आता त्या आधारावर दिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण शोधूया. तर यातील पहिला प्रश्न आहे, खालील आकृतीमधील एकरूप रेषाखंडाच्या जोड्या लिहा, कर्कटकाचा वापर करून त्या शोधा.
हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला कंपास बॉक्समधील साहित्याचा वापर करावा लागणार आहे. तर आपल्या कंपासमध्ये अशा प्रकारचे दोन साहित्य येतात. तर आतापर्यंत आपण हा कंपास बरेच उदाहरण सोडवण्यासाठी वापरलेला आहे, परंतु आता आपण हे साहित्य वापरणार आहोत. तर याला कर्कटक किंवा इंग्रजीत याला डिवायडर म्हणतात. तर हे कर्कटक वापरून आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. तर सध्या मी पुस्तक घेतलेलं आहे इंग्लिश मीडियमचं, पण प्रश्न एकच आहे, फक्त तो इंग्रजीमध्ये दिलेला आहे. तर सुरुवातीला आपण प्रश्न बघूया. पुढील आकृतीमधील एकरूप रेषाखंडांच्या जोड्या लिहा, कर्कटकचा वापर करून त्या शोधा. तर अशा प्रकारचा आपला प्रश्न आहे. तर आपल्याला हे जे कर्कटक आहे यामध्ये आपल्याला अंतर घ्यायचं आहे. आता ह्या आकृतीमधल्या आपल्याला एकरूप रेषाखंडाच्या जोड्या शोधायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, कर्कटकमध्ये, आता आपण कर्कटकचा वापर करतोय म्हणून कर्कटकमध्ये हे अंतर घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता या अंतरात कुठलाही बदल न करता एवढंच अंतर कोणत्या रेषाखंडाचं आहे ते शोधायचं आहे. मग आता या ठिकाणी MG हा रेषाखंड एकरूप आहे रेषाखंड GR सोबत. आता एवढ्या लांबीचा दुसरा कोणता रेषाखंड येईल, GE देखील येईल. मग आता GB आहे का, नाही, हा मोठा आहे. GN आहे का, आहे. तर यातलं कुठलंही एक तुम्ही लिहिलं तरी चालेल. मग आपलं उत्तर काय असणार आहे, रेख MG एकरूप रेख GR. आलं लक्षात? आता एकरूप रेषाखंडाची दुसरी जोडी बघूयात. आता आपण GB यामधलं अंतर घेऊया कर्कटक आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे, तेवढ्या रेषाखंडाची जेवढी लांबी आहे तेवढा तो ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये कुठलाही बदल न करता आपल्याला बघायचं आहे कोणत्या रेषाखंडाशी तो एकरूप होतो. म्हणून आता आपल्या या ठिकाणी उत्तर येईल. आता एवढ्याच लांबीचा कोणताही रेषाखंड या ठिकाणी मला दिसत नाही, म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे 2 नंबरचं, रेख GC या ठिकाणी बघा GC एकरूप आहे GB शी. आलं लक्षात? आता तिसरी रेषाखंडाची एकरूप जोडी बघूया. तर परत आपण MG मध्ये अंतर घेऊया. MG, आता एवढ्याच लांबीचा आपण GR, पण GR तर आपला झालेला आहे, NG. आलं लक्षात? म्हणून तिसरी एकरूप रेषाखंडाची जोडी कोणती येईल? रेख MG एकरूप आहे रेख NG सोबत. आलं लक्षात? आता चौथी एकरूप रेषाखंडाची जोडी बघूया. रेख MG एकरूप रेख NG एकरूप रेख GR एकरूप रेख GE. म्हणजे रेषाखंड NG, रेषाखंड MG, रेषाखंड GR आणि रेषाखंड GE हे एकरूप रेषाखंड आहेत असं आपल्याला सांगता येईल. आलं लक्षात? मग आता राहिली DG. मग हा रेषाखंड कुठल्या रेषाखंडाशी एकरूप होतो का ते बघायचं आहे. या ठिकाणी होत नाही, या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, आणि म्हणजे DG हा कोणत्याच रेषाखंडाशी एकरूप रेषाखंड होणार नाही असं आपल्याला म्हणता येईल.
आता प्रश्न दुसरा, खालील रेषेवर लगतच्या कोणत्याही दोन बिंदूमध्ये समान अंतर आहे, त्यावरून रिकाम्या जागा भरा. आता खाली एक रेष दिलेली आहे आणि या रेषेवरती काही बिंदू दिसत आहेत. आता या दोन कोणत्या तर कोणकोणत्या दोन बिंदूमध्ये समान अंतर आहे ते एक खाली आपल्याला लिहायचं आहे. तर त्यातील एक रेख AB एकरूप आहे रेख BC. तर या दोन रेषाखंडाचं अंतर समान आहे. आता हे तुम्ही कर्कटकच्या साहाय्याने बघू शकता. त्यानंतर दुसरा आहे रेख AP एकरूप आहे रेख BZ शी.
तिसरा आहे रेख AC एकरूप आहे रेख WYशी. आता चौथं आहे रेख QR एकरूप रेख BY. आता हे जे मी काही रिकाम्या जागी रेषाखंडाची नावे दिलेली आहेत ते तुम्ही कर्कटकच्या साहाय्याने मोजून घ्या, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल आणि प्रॅक्टिसही होईल. पाचवा आहे रेख YA एकरूप रेख YQ. आणि सहावा आहे रेख BW एकरूप रेख QZ. तर अशा पद्धतीने कर्कटकचा वापर करून आपल्याला उदाहरणे सोडवता येईल. बऱ्याच वेळेस कंपासमधील कर्कटक खूप कमी प्रमाणात वापरलं जातं, मग आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की हे कशासाठी दिलेलं आहे, म्हणजे याचं काही काम नसताना आपल्याला ते सांभाळायला लागतं. पण असं काही नाही, विनाकारण आपल्या शैक्षणिक साहित्यामध्ये कुठलीही गोष्ट दिल्या जात नाही, हे लक्षात घ्या आणि कर्कटकचा वापर करायला या पाठातून आपल्याला शिकता येईल. आलं लक्षात? I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजली असतील. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.